आजच्या मुळा सहकारी साखर कारखान्याच्या 55व्या वार्षिक सभेचे सन्मान्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्मान्य शंकररावजी पाटील गडाख साहेब, तसेच सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ, मी या ठिकाणी आताच मागील वक्त्यांनी सांगितलं की आपली ही कामधेनू आहे आणि खरंच आमदार साहेब, संचालक मंडळ साहेब, आम्ही सर्व सभासद हिला कामधेनूच मानतो. परंतु काही या ठिकाणी प्रश्न आहे. मागील 2 वर्षापूर्वी माझा स्वतःचाच, मी कोणत्या सभासदाचा सांगू शकत नाही किंवा सांगणार आहे, माझा 15 एकर ऊस होता. आम्ही वेळोवेळी मुळा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन साहेब तुम्हाला भेटलो का नाही? भेटलो. शंकरांना तुमच्याकडे आलो, MD साहेब तुमच्याकडे आलो. आमचा ऊस, माझा 15 एकर ऊस आमदार साहेब 1 एप्रिलला गेलेला आहे. 1 एप्रिलला ऊस गेला. म्हणजे अतिशय अकार्यक्षम आपला शेतकी विभाग आहे असं माझं म्हणणं आहे. 18 ते 20 महिन्यानंतर तुम्ही परिसरातील ऊस जर नेत असताल तर काय ऊसाच्या खोडक्याच होणार आहे ना. तुम्ही बाहेरून ऊस आणता, आणा तुम्ही, आपला कारखाना चालला पाहिजे, सभासदाला भाव देता आला पाहिजे, त्यासाठी चालवा. परंतु ज्या सभासदांनी, ज्या गावांनी या कारखान्या उभारण्यासाठी महत्त्वाचा वाटा घेतलेला आहे त्या सभासदांना तुम्ही मान दिला पाहिजे. स्थानिक ऊस, परिसरातील ऊस, खरवंडी गट असेल, सोने गट असेल, सर्व चांदा आपले ऊस शेवट नेतात आणि तुम्ही आधी बाहेरचे ऊस आणतात, पैठणहून ऊस आणतात, बाहेरच्या कार्यक्षेत्रातून ऊस आणतात. माझा 14 एकर 50 एकरी टन ऊस भरला असता. अक्षरशः राख रांगोळी मी बघितलेली, मी पोटतिडकीने बोलतो हा विषय. आणि म्हणून शेतकी विभागाने जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. फाटके साहेब, तुम्ही मेन आहात शेतकी विभागाचा, आम्ही वेळोवेळी शंकरांना तुमच्याकडे आलेलो आहे. आणि यंदाची वस्तुस्थिती, मी या ठिकाणी कारखान्यावर आलो, माझी मनस्थिती नव्हती मागच्या वर्षी ऊसाची राख रांगोळी झाल्यामुळे ऊस देण्याची. मी चेअरमन साहेबांना भेटलो, शंकर अण्णांना भेटलो, त्यांना म्हणलं माझा ऊस मला बाहेर द्यायचा आहे. ते म्हणे सरपंच असं करता येणार नाही, तुम्ही त्या कारखान्याला सर्व तुमचे वडील जपलेले आहात आणि असं का करतात, इथंच ऊस द्या. मी दिला चेअरमन साहेब, तुमच्या शब्दावर ऊस दिला, पण तुम्ही काय खोड केली ती सांगू का आता सगळ्यांना? तुम्ही 350 रुपये माझ्या स्पेशल केसमध्ये यांनी माझे कपात केली. 2700 वजा 350 म्हणजे माझा किती तोटा झाला? हा तोटा कोण भरून देणार आहे चेअरमन साहेब? केली का नाही कपात तुम्ही सभासदांना सांगा. नाही बोलून नव्हतं झालं, शनिदेवाच्या डोक्यावर हात ठेवायला तुम्ही, शनिदेवाच्या डोक्यावर हात ठेवतो, बोलून झालेलं नव्हतं. बोलून झालं असतं तर मी तुम्हाला या ठिकाणी आलो होतो नसतो, कारण की मी बी शेतकरीच आहे, माझे या ठिकाणी संबंध आहेत. मला माझे वडील म्हणले की बाबा जाऊ दे, झालं असेल जाऊ दे, या वेळेस जाऊ दे. तुम्ही जाणून बुजून त्रासच दिला ना. 70,000 रुपये माझे कपात केले, 350 रुपये 2700. एक तर आपण म्हणतो जाऊ द्या भाव कारखान्याची परिस्थिती आहे चेअरमन साहेब तुम्ही सुधारणार आहेत म्हणून आम्ही थांबलो. असं जर केलं तर 100% आम्ही ऊस चालू वर्षी बाहेर देणार. तुम्ही माझे 350 रुपये कपात केले, 2700 रुपये एक तर भाव कमीच आहे. शेतकऱ्याची बोलायची हिंमत असेल किंवा नसेल, पण मला जो कमी वाटतो इथं राहिल्या नगरमध्ये आपल्या सर्व जनरल मिटिंग झालं 3150 रुपये भाव दिलेला आहे. आपण कुठंतरी 200 तरी आज कपाशीची आणि सोयाबीनची अशी परिस्थिती आमदार साहेब भुईसपाट झालेलं आहे पिकं कालच्या यांना. फक्त ऊसच एकमेव पीक असं आहे का ते शेतकऱ्याला तारू शकतं. यंदाची दिवाळी जर गोड व्हायची असेल तर 100% तुम्ही काही महिना फुलना फुलाची पाकळी आजच्या जनरल मिटिंगमध्ये द्यावी, मी अशी आपणास विनंती करतो. आणि अजून एक आमची मागणी आहे की गावोगावी काटे झालेले आपल्या कारखान्याची पारदर्शकता आहेतच ना, आम्ही मानतो पारदर्शकता आहे. तर काही लोकांचा समजा माझा ऊस आहे, माझे ट्रक गावामध्ये काटा केला तर काय अडचण आहे? गावामध्ये काटा होईल आणि बाहेर काटा होईल, कोणतं तरी सारखेच ना, आपली पारदर्शकता आहेतच, आम्ही मानतोच आहे ना. तर मग गावोगावी काटे झालेले ते का त्या ऊसाचं मोजमाप आम्हाला गावोगावी करण्याची मुभा द्यावी. आणि या ठिकाणी पंचगंगा साखर कारखान्याने पहिल्याच गणिताला 2850 भाव दिलेला आहे. आपली 55वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, आपण अजून 2700च्या पुढे गेलो नाही, परंतु पुढील निश्चितपणाने आमदार साहेब चेअरमन साहेब भाव देतील हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.